राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी होताना आपल्याला पाहायला नक्कीच मिळत आहेत. पण हे राजकारण काही दिवस थांबेल असं आपल्याला वाटलं होतं, परंतु सगळीकडेच निवडणुक निवडणुकींचा धू धुमाका, निवडणुकीचा धमाका आणि कुठेतरी महापौर आपला बसवला जाणार का याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आणि पूर्ण महाराष्ट्र या मृत्यूने हादरलाच, परंतु होरपळून निघाला. कारण प्रत्येक जनतेच्या मनातला, प्रत्येक लहान लहान मुलांच्या मनातला, प्रत्येक गोरगरिबाच्या मनातला हा दादा आणि बारामतीकरांचा दादा कायमचा आणि अशा प्रकारे धक्का देऊन अचानकपणे आपल्यातून निघून जाईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ, सकाळचे पावणे नऊ आणि पहिलीच बातमी, अजितदादा गंभीर जखमी. महाराष्ट्र हादरला, दादा जखमी, ती पण विमान अपघातात आणि काही मिनिटातच दादा यांचा मृत्यू झाला आहे, दादांचं निधन दादांचं निधन झालं आहे अशी बातमी येणं, लोकांच्या स्टेटसला दादांचे फोटो बघणं आणि अचानक तो धक्का बसणं, दादा गेले, अचानक काय झालं दादांना, कारण काय, आणि बघितलं तर दादा विमान अपघातात गेले. हा अपघात झाला, परंतु काही दिवसातच दादा गेले आणि दादांच्यासाठी जो शासकीय दुखावटा दुखवटा जाहीर केला होता त्या दुखवट्यातच सुनीताताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि आपल्या कारभाराला सुरुवात केली. म्हणजे राजकारण इतक्या लेवलला पोचलं आहे की आपला माणूस गेला तरीसुद्धा त्या दुःखातून सावरून सुनीताताई यांनी शपथ घेतली. काही जण म्हणतायत की पक्षबांधणी ही सुद्धा महत्त्वाची असते, काही जण म्हणतायत, काही जणांनी ट्रोलसुद्धा केलं, पण ती एक महिला एक खंबीर नेतृत्व आपलं देऊ इच्छिते, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या पक्षासाठी ती खंबीर नेतृत्व देऊ इच्छिते, यातही काही चुकीचं नाही आहे. त्यांनी त्यांचा नवरा गेला होता, सुनीताताईंचा नवरा गेला होता, तरीसुद्धा त्यांनी इतकं धाडस करून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. म्हणजे कुठेतरी ती महिला खंबीर होण्याचा प्रयत्न करते, महिलेने खंबीर होणं यातून त्या आदर्श व्यक्त करत आहेत. टीका होतच राहते, परंतु त्या टीकेला सामोरं जाण्याची क्षमता ही त्यांना कुठून तरी अजितदादा यांच्यातून आली हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळे सुनीताताई यांनी हे जे पाऊल उचललं ते बरोबर होतं का, की सुनीताताई या बारा दिवस थांबायला पाहिजे होत्या का? हे कमेंट्स करून मला नक्की सांगा.